ऊन खूप पडलं.
आता नवीन गेम लॉन्च झालाय कोणता त्याच्यात?
कोणता?
जाताना तर तीनच फ्लोर चढले होते, उतरताना सहा फ्लोर उतरले.
उतरताना सहा फ्लोर कसा उतरताय आपण? चला यार, तुम्ही टॉपिक पासून भटकवताय मला.
करा जय खानदेश.
Hello guys, welcome back to my channel and welcome back to new vlog. बाकीचे झोपले. Tesh ready, Abhishek Mali ready, Omkar Mahale ready. आणि आज आम्ही जातोय, मी तर रेडीच, मी तुम्हाला सकाळीच बोललो.
तुझं
आज आम्ही जातोय धुरंधर, हा सॉरी, आज आम्ही जातोय Dhurandhar पाहायला.
भाई या केसांना कशाला हात लावतो? केसांना हात नको लावतो. जो हे दोघी
खूप हाईप क्रिएट केली यांनी. चला आता जाऊ.
कसा
आम्ही कोणत्या थिएटरला चालले? आम्ही तुम्हाला तिकडे गेल्यावर सांग.
थिएटर नाही म्हणत त्याला, मल्टिप्लेक्स म्हणतात बाबड्या.
सॉरी, आम्ही आम्ही आयनॉक्सला चालले, आयनॉक्सला.
सस्त्या
नाही रे, महाग आहे रे तिकीट, महाग आहे आपलं.
एकशे ऐंशी रुपये
एकशे ऐंशी पागल आहे का रे यार? तीनशे वीसचं तिकीट आहे
दोन जणांचं ना,
एका जणाचं. गाडी घेतोय आता.
सेकंडीच्या मागे
काहीच आम्ही ऑलरेडी लेट झाले आता
ऊन खूप पडलंय गाईस,
आणि ऊन भरपूर, थंडी, तरी जॅकेट घातलंय मी. थंडी वाजते थोडी,
डोळे उघडत नाही, सनग्लासेस हवे ते ऑर्डर केले आहेत, येतील थोड्या दिवसात.
सनग्लासेस पाहिजे. हा
सो गाईज आम्ही आता चालले आकुर्डीला आयनॉक्सला. हे बघा
पोचलो आता आकुर्डीला आयनॉक्सला. अजून व्यंकटेश आणि ओमकार आलेले नाही आहे. चला जाऊ, खूप लेट झालंय, ऑलरेडी टाइम झालाय.
आमच्या समोर पण आलेले आहे ऑलरेडी.
हे पा, सगळे मुलं मुलं आले पिक्चर पाहायला सकाळी सकाळी. एक आयनॉक्स कुठे?
आयनॉक्स एंट्री गाईज आम्हाला माहिती नव्हतं
इकडे गाडी म्हणता तिकडे लावली.
आम्हाला माहिती नव्हतं की आयनॉक्सला एंट्री तिकडनं नाहीये, इकडनं आहे.
चाल रे मुलं.
सो आम्ही तिकडे चाललोय. आता रोहित तिथे गाडी घेऊन येणार.
पार्किंगचा पूर्ण गोड झाला इथे. आता आम्ही मध्ये घुसतोय.
इथे शोले पण लागले,
हे पहा, शोले शोले कसं काय लागले आता. चला मध्ये जाऊ पटकन.
रिलीज तिकीट दाखवले.
ओमकार आणि ते येत आहे मागून. हे बा मोठं आहे बरंच. पॉपकॉर्नचा सेंट येतो एकदम.
ते बॅग चेक करतो ते बरं झालं, आम्ही फूड आयटम नाही आणले.
खायचं वगैरे काही चालणार नाही आम्हाला. खूप ऐकलंय की खूप मोठा पिक्चर आहे, मोठा पिक्चर. अरे कोणीच नाही इकडे तर. अच्छा अजून वर आहे.
नाही रे, माझा जाय बरं पाहुणे.
पोपट पिक्चर चालू झाला यार. होय हाय हाय स्क्रीन थ्री. चला शो चालू झाला, चला पटकन जाऊ. पिक्चर पाहायला आलो.
पॉपकॉर्न घेऊया गाईस एक, पाणी पण घेऊ, पॉपकॉर्न पण घेऊ.
ओमकार पॉपकॉर्न घ्यायला चाललाय.
आता इकडे पॉपकॉर्न.
गाईज, आता लंच ब्रेक झालाय आमचा, इंटरव्ह्यू झाली आता. आतापर्यंत
ही पूर्ण गर्दी एकाच थिएटर मधली दाखव.
हे बघ तुम्हाला गर्दी, लोकांची डायरेक्ट झुंबड पडली इथे.
झुंबड.
व्यंकटेश, सांग ना पिक्चर कसा आहे?
छान.
छान, एकदम क्लास काय कॉफी घेतोय, कॉफी पितोय.
फ्री कॉफी पण आहे गाईस.
खतरनाक पिक्चर एकदम. आता हा ऍक्शन फिल्म आहे, ज्यांना चक्कर येतात, ज्यांना खून खराब झाला तिथे बिलकुल पाहू नका.
ज्यांना चक्कर येत असेल त्यांनी तुला सांगायचं का की नेक्स्ट नेक्स्ट तिच्यामध्ये
स्पॉइलर नको देऊ. गाईज, हे पहा, एंट्री करताना एकदम पॉश होतं आणि आता जाताना घाण, काचबीच फुटली.
एंट्री करताना पॉश होतं आणि
हे बघ, इथं थोडं ठीक आहे.
जाताना तर तीनच फ्लोर चढले होते, उतरताना सहा फ्लोर उतरतोय आम्ही.
उतरताना सहा फ्लोअर कसा उतरताय आपण? नाही, लिफ्ट नाही गेले आम्ही.
आम्ही पायी पायीच गेलो, पायी पायी गेले.
हे बघायचं, आम्ही खायला आलो आता सांगवीत आपल्या आपल्या ठिकाणी वंदन स्वीट्सला. काहीच Dhurandhar एकदम क्लास आहे, तुम्ही नक्की बघायला जा. व्यंकटेश रिकमेंड करतोय अजून.
अबे तुमच्या सर्व गाईजने ऑलरेडी बघितलं असेल, टू लेट झालं.
नाही नाही सगळ्यांनी कोणी कोणी पाहिलं कॉमेंट सेक्शन मध्ये सांगा मला.
ते तेवढा कट करून टाकशील माझा वाला.
तुझं कट करून टाकू, एवढं काही टेन्शन नको घेऊ. हे आपले काही आपलेच आहे, किती किती पाहते पन्नास साठ के.
काही आपले गाईज आपलेच आहे. पुलाव गिलाव खात जा, केवढी क्वांटिटी पुलाव देतोय तो. तीन जणांचं जेवण होतंय तुमचं
आम्ही दरवेळेस सारखं हेच खातोय. हे बघा, याचा उपवास आहे म्हणून पोहे खातोय,
तो फक्त क्वांटिटी देतो रे.
काय.
त्याचा उपवास आहे म्हणून तो साबुदाणे खातोय आणि आम्ही उपमा आणि पोहे पोहे समोसा समोसा समोसा.
आम्ही मागच्या वेळेस काय मागवलं होतं सांगा, आणि ते काय ते गिरधरची साबुदाणा खिचडी तर कच्ची आली होती ती.
मागच्या वेळेस काय मागवलं होतं? हा, मागच्या वेळेस साबुदाणा खिचडी मागवली होती, आता इथली खातोय.
ती गिरधरची होती पण ती कच्ची होती, पण ती गिरधरची कच्ची होती.
अभिषेकला इथली आवडते, ओमकारला गिरधरची आवडते. पण मग चला यार, तुम्ही टॉपिक पासून भटकवताय मला.
छोला बघ
ओमकार, मूवी कशी वाटली
लास्ट का बरं छान होती मूवीज मधले, छान होती मूवी.
तुला? कशी वाटली? छान. व्यंकटेश, तुला?
छान.
छान.
व्यंकटेश पूर्ण मूवी झोपलेला होता.
नाही रे, पाहत होता. तू या दोघांना डायलॉग आड
व्यंकटेशला समोरच्या काकूने रागून उठवलं की उठ बरं व्यंकटेश मूवी बघ म्हणून.
समोरच्या काकून मला नाही, याला रागवलं.
बोलू नका म्हणे. चहा प्यायला आलो आम्ही.
मला नाही दाखवलं.
तुला पण दाखवू. सबस्क्राईब करा मला. आम्ही आता रूमवर आलो. मूवीचा ऑनेस्ट रिव्ह्यू सांगतो. पूर्ण ॲक्शन फिल्म आहे, पूर्ण ॲक्शन, खून खराबा, ठॉय ठॉय सगळीकडे. तू रील पाहिलाय का तो ठॉय ठॉयचा?
हो.
क्रिस का गाना सुनेगा? क्रिस का?
तर मग तसं एकदम भारी मूवी, सगळे जाऊन पहा.
क्रिस ऋतिक रोशन.
आणि खूप मोठा आहे, अं, साडेतीन तासाचा पिक्चर आहे.
गिफ्ट पाठवायचं असेल तर आमचं सिक्स नंबर फ्लॅट आहे, तिथे पाठवायचा. आणि प्लीज खाली सेल्फी घ्यायला दिसते.
चला गाईज, आमचा तो झाला पाहून, पण आता आदित्यने पण पाहिला काल, तर तुझा रिव्ह्यू सांग.
हॅलो गाईज, पिक्चर एक नंबर होता. पार्ट टू पण बघा एकोणीस
भारी होता ना?
अरे हाताशी पोरी अच्छा, पार्ट टूचं नाव काय
मार्च दोन हजार सव्वीसला.
ए, याला याला मागच्या याचा विचार.
होतं? पार्ट टूचं नाव काय आहे?
आता नवीन गेम लॉन्च झालाय कोणता त्याच्या?
कोणता चायनीज गेम?
थांब रे, पार्ट टूचं नाव काय होतं ते सांग ना.
अरे एकदम तो पार्ट टू नाईन्टीन मार्च.
पार्ट टूचं नाव काहीतरी नाव होतं ना?
Part two Dhurandhar two point O.
असं काही नाही आहे.
असं नाही, तर पार्ट टूचं नाव वेगळं काहीतरी होतं.
मला वाटतं पाच तास
सपोर्ट करा आदित्य धरला, सपोर्ट करा. यामी गौतमीला पण सपोर्ट करा.
आणि
यामी गौतमी नाही, यामी गौतम नाव आहे तिचं. गौतमी ते गौ- हे गौतमी पाटीलचे फॅन आहे. हे यामी गौतमी करता दिवसभर. यामी गौतम आहे ती ब्रो. यामी गौतमी.
याला आपले गाव येते. तर नक्की बघा मूवी, खूप भारी.
मस्ट मस्ट वॉच मूवी आहे.
आणि आदित्यकडून रिव्ह्यू घेऊ आपण सगळ्यात पहिले.
आदित्यकडून सांगितलं का आदित्य?
आदित्य आम्हाला रिव्ह्यू देतो हर गोष्टीचा, तरच आम्ही मूवी बघायला जातो.
हा, खरंच पहिले त्यांनी पाहिली होती, त्यांनी आम्हाला रिकमेंड केलं. आम्ही त्याच थिएटर मल्टीप्लेक्सला गेलो होतो जिथे आदित्य गेला होता.
त्यामुळे मी यांना स्पॉइलर दिला नाही, त्याच्यामुळे
स्पॉइलर, हा स्पॉइलर बघू नका.
स्पॉयलर्स पे लिमिट राहायला.
काय बोलला ओमकार?
हा ओंकार आहे आमचा.
आणि ज्यांनी ज्यांनी मूवी पाहिली ना, कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. गाईज, असं कॅमेरा फिरतोय तर सगळे ऑकवर्ड होत आहे.
आणि आणि रो
हे ओमकार का आला असतो? काहीच मला कळत नाही.
गाईज गाईज Rohit Gosavi ला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
अरे याच्या म्हणण्यावर फक्त.
चांगला जळगावचा खानदेशचा माणूस आहे, सपोर्ट करा.
जय खानदेश.
आम्ही पण सपोर्ट करतोय, तुम्ही पण सपोर्ट करा. जय खानदेश.
ऑल राईट गाईज, तर आता आम्ही झोपू, झाली दुपार. आता सकाळचे उठले, थकून गेले. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामला पण फॉलो करा, R O H I triple T dot G O S C V I triple I. Bye bye.